Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आई ही प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाला आकार देणारी देवता असल्याचं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर यांनी वडूज, तालुका खटाव येथील आयोजित कार्यक्रमात व्यक्त केलं. येथील कैलासवासी सौ वैजंता गणपत खाडे यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त आयोजित कीर्तन सेवेत विजय महाराज बोलत होते. जिवंतपणे जो आई वडिलांची सेवा करतो आणि त्यांच्या पश्चातही आई वडिलांच्या उपकारांच्या स्मृती जागवत ठेवतो, तोच जगातील खरा श्रीमंत असतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई तू मायेचा सागर, हृदयात तुझ्या ममतेचा पाझर, कसे मानू तुझे आभार, नाही फिटणार तुझे उपकार, आई तू मायेचा सागर. ही पूर्वीच्या साधू संतांनी सांगितलेली म्हण आजही प्रचलित असून प्रत्येक व्यक्तीनं आई वडिलांचे उपकार हे आयुष्यभर न फिटणारं ऋण समजून करावं. खाडे कुटुंबीय ही सेवा करत असून कैलासवासी सौ वैजंता खाडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणवेळी झी टॉकीज फेम सुप्रसिद्ध कीर्तनकार तुकाराम शास्त्री मुंडे महाराज, द्वितीय पुण्यस्मरणवेळी हरिभक्तपरायण माऊली महाराज रणवरे, तर तृतीय पुण्यस्मरणवेळी मला कीर्तन सेवा करण्याची संधी मिळाली, हे माझं भाग्य असल्याचं विजय महाराज यावेळी म्हणाले. बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता भजनी मंडळ कार्यक्रम, त्यानंतर हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर यांचे फुलांचे कीर्तन संपन्न झाले. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
दिलं म्हणून सांगतो, ऐका. मी मागच्या दोन महिन्यापूर्वी एक डोळ्यानं पाहिलेला किस्सा, एक स्वतःचा मुलगा जन्म दिलेला आपल्या आईची केस धरून ओढून मारत होता हो. अशी लेकरं बघितली, वाईट वाटलं मला. त्याला म्हणलं, अरे मूर्खा, आईचं चुकलं असेल पण असं इतकं, अरे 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 वाईट वाटलं. ऐका, अशी काय मुलं आहेत की आईचं चरण धुवून पाणी पिणारी, हे पण मी मुलं बघितलेली आहेत.
आईची सेवा करणारी लेकरं सुद्धा बघितलेली आहेत. सध्या वाईट परिस्थिती आहे. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळे हुनी झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणत असे. सध्या स्टाईल निघाली हो महाराज, तुमचा आमच्या घराला पाय लागू द्या हो. आता आम्ही मनात म्हणत असतो आमच्या पायानं आमची गरज सुधरणार, ती तुमची काय गरज सुधारणार, परंतु स्टाईल निघाली. ऐका, झालं कीर्तन एक पाच मिनिटात पुष्पवृष्टी होणार आहे, पण ऐका, घरात गेल्यानंतर आम्ही विचारतो का हो हे तुमचं घर आहे ना? हो, साडेसात हजार स्क्वेअर फूटचा बंगला आहे. वा वा वा. त्या घरात फिरत असताना महाराज हे बेडरूम आहे बरं, होम थिएटर केलेलं आहे महाराज, हे आमचं किचन आहे, एसी हॉल आहे. वा वा वा. मग हळूच विचारतो तुमचे आई वडील कुठे आहेत? मग थोडे गप होते. माफी मागून बोलतो बरं का, मी तुमच्या इथे त्या दिवशी बोललोय चांगलं भरपूर, असं आहे, क्षमा करा. ज्या घरातले आई वडील सुखी आहेत ना ते घर सुखी आहे. आणि आमचा स्वभाव लय वाईट आहे हो, काय करायचं, आम्ही चेहरा बघत असतो. आईचा जर चेहरा पडलेला असेल तर आम्हाला लय राग येतो. आमच्या गणपत महाराज आले तिथं बघा, गणपत महाराजाची आई बघितलं की मला आनंद होतो, हसतच असती हा गणपत महाराज. म्हणून परिस्थिती किती नाजूक असो, आमचा गणपत महाराज गरीब आहे पण आई हसत मुखानं ठेवतो. संजय महाराज भगवान बाबाचं मंदिर बांधलं आम्ही, डॉक्टर विनोद खाडे ना आम्ही सुरुवातीला विचारा की त्यांनी, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन होतो. हा आम्ही म्हणलं गणपत महाराज आपण तिघही कुतांगला आहे म्हणलं गड्या, आता कोणाकडे पैसे आहेत एवढं मंदिर उभं करायचे? पण त्यांनी सांगितलं महाराज संकल्प पुरा होणार, काळजी करू नका, बाबांच्यावर असणारी श्रद्धा आहे. सर मिळालं. ह्या अशी संघटनेत कार्य करणारे विनोदरावांच्यावर प्रेम करणारे मंडळी आहेत. डॉक्टर विनोद खाडे यांनी आई वडिलांचे वडील तर आहेतच, आई वडिलांची सेवा करत आईला खरे तर परके झाले, त्यांच्यातून आई निघून गेलेली आहे. यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व खटाव मानव वारकरी संघटना असेल, राजकीय क्षेत्रातले असतील, थाप टाकणारी आई असावी हो. बायको काही काळ आई असती बरं, हा लोन कीजे. म्हणून मी नेहमी काय म्हणत असतो, हंबरुनी हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले गाई मंदे दिसते माझी माय, दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात आटला होता माझ्या माईचा पाना, पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसते माझे माय, दिसते माझे माय. माझा बाप रोज लावी माईच्या माग टोमन, बास झाली शाळा आता करू दियाला. शिकून शान शिकून शान मोठ याला मास्तर व्हायचं हाय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझे माय, दिसते माझे माय. माझ्या मायला रोज मारी दारू पिऊनी बाप, थर थर कापे आणि लागे तिला धाप. कसा याच्या कसा याच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसते माझे माय, दिसते माझे माय, दिसते माझे माय. मी रोज काव्य म्हणतोय, मला रोज हे काय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आता ज्यांना सरकारी मोठा पुरस्कार मिळाला बरं, सन्मान केला, संजय महाराज पाचपोर, रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर, विदर्भ रत्न आहे. जे मन गाता ऐकता हरिगुण, म्हणून वाणीला पूर्णविराम देत असताना मुद्दाम झालं कीर्तन एक पाच मिनिटात पुष्पवृष्टी. तत्पूर्वी या कुटुंबाविषयी कृतज्ञता, ज्यांचं तृतीय पुण्यस्मरण आहे त्या कैलासवासी वैजयंता गणपत खाडे मातोश्रींचं तृतीय पुण्यस्मरण आहे. त्यांचे पतिराज इथं माझ्यासमोर खुर्चीवर बसलेले आहेत, श्री गणपत आनंदा खाडे, वय ब्याऐंशी आहे, परंतु अजूनही त्यांची उभयता दोघेही भाऊ सेवा करतायत. आमचे डॉक्टर विनोद गणपत खाडे हे आपल्या भागातले ज्येष्ठ पत्रकार, खरं तर राजेश गणपत खाडे हे शिक्षक आहेत आणि सौ सुनीता धनंजय साबळे तडवळ्यात दिलेली त्यांची कन्या आहे. सौ जयश्री विजय खरमाटे हे मुलगी चाकण पुणे, ज्येष्ठ जावई पण आलेले आहेत चाकणवरून. सौ मंगल विनोद खाडे सुनबाई, सौ चित्रा राजेश खाडे आणि नातू Vaishnav Vinod Khade B S C agri, Rohit Rajesh Khade C S झालेला आहे. नात Vaishnavi Vinod Khade M S C chemistry university Kolhapur, Rutuja Rajesh Khade बारावी पास, सुशिक्षित फॅमिली आहे. डॉक्टरांचा माझं गेल्या बंद आहे. विनोदराव खाडे असतील मी सांगून गेलो. गणपतराव आमच्या इथं बसलेले आहेत, भगवान बाबांचं मंदिर असेल, विनोदराव फिल्म इंडस्ट्रीत मला वाटलं हे आता लय लांब जातेत का काय, पण बरं झालं त्यांनी जमिनीवरच आहेत. सयाजीराव शिंदे असतील, त्यांना जवळून ओळखतील. आर आर आबा या घरात येऊन जावेत. स्वर्गीय आर आर आबा म्हणजे काय बारकं नाव आहे का? महाराष्ट्राने आदर्श घ्यावा असे नेते होऊन गेले. असे आर आर आबांचं, आमच्या डॉक्टर विनोद खाडेंचं, असे मोठमोठ्या माणसांची संबंध आलेले आमचे विनोदराव खाडे, इथं ज्येष्ठ पत्रकार आमचे उपस्थित आहेत सगळे. मुल्ला साहेब असतील, आमचे जाधव साहेब आहेत इथं ज्येष्ठ पत्रकार, त्यांचे मित्र असणारे. त्याचबरोबर शेतकरी संघटनेत कार्य मी काल बोलून गेलो आणि आवर्जून बोलणार आहे. मी काल सगळे नेते मंडळी मी आवर्जून बोललो की आम्ही कोण्या एका पक्षाचं समर्थन कधीच करणार नाही, पण चांगल्या व्यक्तीचं समर्थन निश्चित करणार. बरं, असं आहे, चांगली माणसं असावीत आणि शेतकरी संघटनेनं चांगले शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे. रखडलेली बिलं काय काय माणसं माझ्यापाशी रडले. आमचे घारगे साहेबांचे पी एस साहेब आहेत तिथं, रामकृष्ण हरी. खरं तर तुम्हाला धन्यवाद की अशा चांगल्या कामाला तुम्ही सर्व मंडळी साथ देता. असं आहे, वीज काय काय अवघड आहे हो. गोपूचं एक शेतकरी थकलेलं माझ्यापाशी परवा मी कीर्तनाला गेलो तो डोळ्यातनं अश्रू आले, म्हणले महाराज घरात पैसा नव्हता आणि अनिल पवारांच्या मुळं मला न्याय मिळाला आणि माझं थकलेलं वीज हे ऊसाचं बिल कधी न मिळणार, हा कधी न मिळणार मिळालं. ह्या असे संघटनेत कार्य करणारे विनोदरावांच्यावरही प्रेम करणारे मंडळी आहेत. डॉक्टर विनोद खाडे यांनी आई वडिलांचे वडील तर आहेतच, आई वडिलांची सेवा करत आईला खरे तर परके झाले, त्यांच्यातून आई निघून गेलेली आहे. यांच्या दुःखामध्ये आणि सर्व खटाव मान वारकरी संघटना असेल, राजकीय क्षेत्रातले असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील, सर्व मंडळी यांच्या दुःखात सहभागी आहोतच. परंतु डॉक्टर विनोद खाडे यांच्यावर अजूनही जबाबदारी आहे. असं आहे, पत्रकार मंडळी पत्रकार मंडळी खटाव मानच्या आमची मी नेहमी कीर्तनात सांगतो, खूप चांगली आहे ती, ज्याला प्रसिद्धी द्यायची त्यालाच नेमकं देते ती. हा, नाहीतर अन्य वेगळ्या याला देत नाही. ते आता व्हॉट्सअपला लय भांडण तक्रारी मी ऐकल्या. आता सध्याचं वातावरण महाराष्ट्रातलं बरोबर नाही. काय चाललंय हो बदलापूरची घटना किती वाईट आहे हो, दुर्दैवी घटना आहे. याचा निषेध तर आम्ही करणारच आहे. ऐका, दुर्दैवी आहे, माणसात माणूस पण राहिलं नाही हो. लेकरं कळना ती, चार वर्षाच्या मुली कळना त्या, काय आता आश्चर्य आहे बाबा. यांची कुठं मानसिकता ढासळली या. आता या हल्ली कीर्तन इतकी वाढली पण लोक तरी लोक सुधरना ती कीर्तनातून. मा हा खरं तर चौकात नाही नाही त्यांना खरंच पुन्हा राजे जन्माला या म्हणायची वेळ आली. असो, चला, वाईट गोष्टींचा मी निषेधच करणार आहे म्हणून खटावमान माझा खूप चांगला आहे. अशा दुर्दैवी घटना अजून खटावमध्ये तशा इतक्या इतका खटावमान ढासळलेला नाही. बरं आहे, खटावमानला पूर परिस्थिती कधी होणार नाही, भूकंप होणार नाही, वाईट गोष्टी होणार नाहीत. हे थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आहे. आपल्या खटावमानमध्ये चौ बाजूनं साधू महात्मे, मी नेहमी सांगतो, एका बाजूला परमहंस सद्गुरू यशवंत बाबा आहेत, एका बाजूला सेवागिरी महाराज, एका बाजूला ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आहेत, एका बाजूला सरुताई आहेत, एका बाजूला फलटणचे गोविंद काका उपळेकर आहेत. असे भरगच्च साधू महात्म्यानं ही भूमी भरलेली आहे, त्यांचा सर्वांचा आशीर्वाद आहे. असो, पुनश्च एकदा या कुटुंबाच्या विषयी मी कृतज्ञता व्यक्त करत असताना कीर्तनासाठी जमलेले सर्व माझ्या माता भगिनी, पुरुष पितृवर्ग सर्वांना उदंड आयुष्य प्राप्त हो एवढीच भगवत चरणी प्रार्थना करतो. माझ्या वाणीला पूर्ण विराम. तुका मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. वा वा तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिली माझ्या साथी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी धडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल शीतल तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल, आई देवा पाशी मी आई तुझ्याच ग बागेत.
मायेचा सागर जीवनाकर, मायेचा सागर जीवनाकर, आई माझी
जय हो. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मला येत नाही नारायण.
सर्वाईक पाणी आता सापडोनी केले, आता उठावेसे मला येत नाही नारायण.
आ, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग, आता उठावेसे मला येत नाही नारायणा. करोनी आरती चक्रपाणी ओवाळती आज पुरले नवस धन्य काळा. पहा पहा वस कळा पुण्यवंत आज पुराणे नवस धन्य काळा. आ तुका वाहे ताने ओळा नंदी देवळावर आज पुराणे नवस धन्य काळा. प्रेमाचा प्रेम आरती गोविंदाचे ओवाळती धन्य धन्य ते लोचन नृत्य कर.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.